Like, share, subscribe. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आज बाहेर खूप ऊन पडलेलं आहे. सूर्य पण चांगला उगवलेला दिसतोय. बघूया आपण. खिडकी उघडली तर खिडकीतून एकदम जास्त ऊन आणलं आतमध्ये. लावून ठेवते आता, बाकीचे झोपलेले आहेत. तर मी आवरून तयार झाले ड्युटीला जाण्यासाठी. टिफिन बनवलाय, आज उपवास आहे, वरईचा भात बनवलाय. चला आता टिफिन पॅक करूया आणि निघूया. ड्युटी करून मी आलेली आहे जिममध्ये. छान वर्कआउट करूया आणि घरी जाऊया. हॉस्पिटलमध्ये ड्युटी केली, जिम केली आणि घरी आले. घरी येऊन फ्रेश झाले. आता चहा ठेवलाय, मस्तपैकी चहा घेऊया. तू काय करणार? भूर जायचंय नीट तुला. थांब, बाबांना बोलू आपण. Yes, well done. चहा बनत आहे आपला. आमच्या हॉस्पिटलमधील एक डॉक्टर, म्हणजे ते कन्सल्टंट बनले आता, डॉक्टर अमित सर, तर ते आम्हाला आज पार्टी देणार आहेत. तर आम्ही सगळेजण आता पार्टीसाठी जाणार आहे, हॉस्पिटलमधली टीम. त्यासाठी मी आता तयार होते. तर या ठिकाणी मी आवरून तयार झालेली आहे पार्टीला जाण्यासाठी. चला आता निघूया. डेक्कन जिमखाना या ठिकाणी एक मॉल आहे, त्या ठिकाणी पार्टी आहे याकी रेस्टॉरंटमध्ये. चला आता आपण निघूया. यहाँ पे देखो, हाय करो.
खाऊन बघा, हा चांगला आहे सुशी.
आता बास करा स्टार्ट. उर्मी ए बस. वहाँ पे देखो.
हाय करा सगळ्यांनी. अरे ओपन करून बघा ना.
बघितलंय मी ऑलरेडी.
मग तुमच्या इथे फॉर्मॅलिटी.
अमित सर, एक आभार प्रदर्शन.
अशा पद्धतीने आमची पार्टी संपलेली आहे. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. पार्टी खूप छान झाली. खूप काही काही खायला खाल्लं. तर आता आम्ही निघते आहे इथून. अमित सरांनी आम्हा सर्वांना खूप छान पार्टी दिली.
Thank you Kalyani, thank you, thank you,
सर्वांनी खूप एन्जॉय केला. तर thank you Amit sir. चला बाय आता.
bye.
पोहोचलेले आहे घरी. चला आता घरात जाऊया. पार्टी करून मी आलेले आहे घरी आणि आता घरच्यांची पार्टी चालू आहे. पावभाजी बनवलेली आहे आणि या ठिकाणी पावभाजीच आहे का? मसाले भात कुठे? घरात सगळ्यांचे जेवण चाललेले आहेत. मी आले बाहेरून जेवण वगैरे करून आणि आता झोपायचं, उद्या परत उठून ड्युटीला जायचं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye, good night. <laughs>